चाल बाई, आज आहे ना कामावर यायला उशीरच झाला बाई. मालक काय बडबड करतो का काय काय माहित बाई. एक तर आहे ना वाढदिवस आहे माझा आज आणि नवरा काय सोडितच नव्हता. पण आता या मालकाला काय सांगायचं.
बाबा, काम घरात भरपूर पडले. हे कामवाली कधी येते काय माहिती. हा रोज आहे ना हे बराबर सकाळी नऊ वाजता येते, अकरा वाजले तरी हिचा तपास नाही. नाही पण ती अशी कधी सुट्टी पण करत नाही. सांगते ती, तिला जर काम पा सुट्टी पाहिजे असली कामावर तर म्हणते मालक मी उद्या येणार नाही बरं का. पण तशी बोलली नाही काय ना, मग एवढा उशीर का केला? हं? आता इथनं पुढं कधी नाश्ता व्हायचा, कधी जेवण व्हायचं, काय खरं नाही बाबा. हे नोकर आहेत ना सगळे असेच. कोण आला आता? दार तरी उघडून बघावं कोण आहे. शांते, आज लय उशीर केलास.
हा अहो ते उशीरच झाला मालक थोडा आज. नवरा आहे ना सोडित नव्हता ना मला.
नवरा सोडत नव्हता?
हा हो.
तुम्ही काय दिवसा पण करता का काय मग?
हा नाही नाही तसं नाही मालक.
हा मग बस बस.
काय झालं नाही आता बसायला वेळ नाही बरं का मालक.
हा
पटापटा काम आवरून घेते. एक तर ना मी सकाळी लवकर येते पण आज जरा उशीरच झाला ना.
पण उशीर का झाला मग?
ते सांगू राहिले ना.
हा सांग. शांते, आज तर लय नटली तू.
हा ते वाढदिवस आहे ना.
साडी. हा, तुझा वाढदिवस आहे?
हो हो मालक,
वा वा वा, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
thank you thank you.
तेव्हाच साडी बिडी नवीन बिवीन लाली पावडर बिवडर लावून तयार आहे. हा
ते नवरा म्हणत थोडी लाली लावूनच जाय, चांगली दिसती म्हण तुला ला लाली.
नव नवरा म्हणला.
हा म्हणजे त्यानेच लावली.
वा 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 वा, नवऱ्याला लावून दिले का?
हा मला म्हणा असं कर, मी केलं ते अशी लावून दिली.
हा
मला कधी आवडती का मालक, तुम्हाला माहिती आहे ना.
हा नाही नाही, आज पहिल्यांदाच दिसली लाली मला पण.
हा मी कधी लाली लावत लावत नाही, कधी पावडर लावत नाही, तुम्हाला माहिती आहे ना.
हा
तुम्ही मला किती वेळेस म्हणत्या शांता थोडी नट ग नट ग, मी नटते का कधी?
नाही, इथं हाय सगळं साहित्य तरी तू नटत नाही.
हा पण नवरा मला म्हणा आज तो वाढदिवस आहे थोडी नटूनच जाय.
म्हणजे तू नवऱ्याचं ऐकलं बा.
हो हो आता नवरा आहे म्हणजे मालक त्याचं ऐकावंच लागेल ना मग.
हा बरोबर आहे, नवऱ्याचं ऐकणार नाही तर कोणाचं ऐकणार तू आहे?
हा तेच ना ते.
पण काय पण म्हण बरं का, आज आहे ना तू नव्या नवरीगत दिसायला लागली बरं का.
हा हा का
हा
ते मा अं, माय दाजीनी साडी घ्यायले ना.
दाजीने?
हा.
मला सांगायचं होतं ना, आपण याच्यापेक्षा चांगली साडी घेतली असते ना. तुझा बर्थडे मला माहितीच नाही ना.
हा हा, तुम्हाला नव्हतं माहित ना.
हा मग.
मग कलर छान आहे का?
कलर म्हणजे तुझ्यासारखाच कलर आहे तो पण.
हा.
हा, कलर तुला चांगला शोभतो असं म्हणायचंय.
हा ना.
हा.
बरं मालक, अं, मग अं, मी जाऊ का आता?
हा.
घरात काम पडेल आहे ना.
हा, काम तर आहे, बस जाशील काय आहे तेव्हा. बस जाशील पण अं, नवऱ्यानं काय तुला आतापर्यंत दाबून धरलं होतं काय?
हा. अं, नाही नाही.
हा मग.
अं, हा हा, अं, नाही म्हणजे
हा, म्हणजे हा नक्की द- धरलं होतं का? धरलं तर कसं धरलं होतं तुला? हा, लास्ती कशाला सांग सांग.
अहो म्हणजे ते काय माहिती का मालक, नवरा मला आज कामावर पाठवितच नव्हता.
हा. म्हणजे त्याला दिवसभरच काय का- करायचा मूड होता काय?
अं, नाही नाही, आज त्यांनी सुट्टी टाकली ना.
हा, मग.
अं, त्यो म्हण आज तू जाऊच नको, अं, मापाशीच बस म्हणा, अं, आपण दिवसभर ते करू म्हण.
का- का- काय करायचा विचार होता तुमचा?
मग करू म्हणजे सगळं काम धंदा करू आपण घरातलं.
का काम धंदा होय, मला वाटलं ते करताय काय.
हा.
हा, ते काय दिवसभर अं, काम काम
ते कामच ना ते नवरा म्हण आपण आहे ना काढून घेऊ, लय लोंबले ना.
लय लोंबले?
हा.
का- काय लोंबले म्हणली?
ते ब- जाळे जाळे भीतींचे.
जाळ्या होय, भिंतीच्या जाळ्या होय.
मग ते म्हणे आज सुट्टी ना, आपण दोघं काढूनच घेऊ म्हण.
हा, काय काढून घेतात?
जाळे हो.
हा जाळे.
अ, तो म्हण आज जाळेच आहे ना, आपण डायरेक्ट नायनाटच करून टाकू, तू जाऊच नको कामावर, आज डायरेक्ट काढूनच घेऊ म्हण आपण सगळ्या घरा घराचे सगळे जाळे जुळे.
काय घराच्या जाळ्या होय सगळ्या?
हा हा, सगळ्या घरांचे.
मग अं, काढल्या का?
अ, ब- काढायचेच होते हो, पण मी म्हणलं नाही नाही, अ, मा मालकला डेंजर आहे, मी जर कामावर नाही गेले ना बाबा बाबा नुसता फन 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 करीत राहील म्हण म्हणले तो. एक तर ते तापले होय ना, लय डेंजर आहे म्हणले.
हा, असं म्हणली का? काय तापल्यावर?
मालक मालक जर तापला ना म्हणले, बाबा लय डेंजर आहे म्हणले मालक.
हा. हा,
हा, म्हणून मी आले निघून, नाही तर नवरा तर सोडितच नव्हता आज.
म्हणजे तुला मालकाचा अनुभव आला म्हणायचा मग.
काच?
हे ता- तापातापीचा.
हा, एवढं काही थोडस चुकलं तर तुम्ही माव किती तापात आहे बाई.
हा.
शांत आहे, असंच का केलं आणि तसं का नाही केलं आणि तुला सांगितलं होतं ना आमकन फलानन बिस्तान, किती तापात आहे तुम्ही मायव. हा.
नाही, आता इथनं पुढे तापणार नाही.
हा का?
हा, प्रेमाने घेईन मी.
<laughs> बरं बरं, मग अं, मी जाते बरं का मालक आता.
हा. हा, जाते का?
जाते म्हणजे कामाला जाते.
हा हा, हा, कामाला घरात.
तुम्हाला काय वाटलं?
नाही, म- मला काय काय नाही, मला वाटलं घरी जाते का काय.
हा. अं, नाही नाही, घरी जाऊन काय करत्या, दोन पैसे आपल्याला इडे भेटत आहे, घरी काय आहे तवा.
हा.
हम्म.
लईच कामाचा पसारा पडलाय हो मालक.
अजून नाश्ता झाला नाही माझा.
हा ना, बरं जा द्या, मग मी भांडे कुठे आवडीते आणि लगेच तुम्हाला हलवून देते.
हा ना. काय हलवते?
ते पोहे पोहे करून देते.
हो होय.
हा <laughs> बरं बरं, येऊ का मग?
हा ये ये ये.
हा
शांता तर आहे ना लय भारी नटली आज. हा आणि लय मूडमध्ये बोलती आज. एवढ्या मूडमध्ये का बोलती पण ती? आज नवरा घरी आहे म्हणून मूडमध्ये बोलती काय? कुशाल मला पण म्हणायला लागली हलवून देते. आईला मला तर वेगळंच वाटलं होतं, पण काय जाऊ द्या, ती गेली ना आता काही किचनमध्ये. शांता लय भारी दिसती आज. मला सुद्धा आहे ना मस्तपैकी मूड आलाय. बघितलं ना हे काय सांगायचं तुम्हाला, अंगात माझ्या नुसतं पाणी पाणी झालंय. काय तर करावंच लागेल बाबा आज मला. काय करते आतमध्ये? भांडी घासती वाटतं ती. हा आता आहे ना काय, पण मला आज रावणच झाले. काय भानगड झाली काय माहिती बाबा. ते ना आत्तापर्यंत अशी कधी नटली नव्हती, आज पहिल्यांदाच नटली. जवळजवळ सात आठ वर्ष झाले ते आपल्याकडे कामाला आहे, पण सात आठ वर्षात आहे ना तिच्याकडे बघू वाटत नव्हतं एवढं, पण आज तिच्यावरून नजर साधी माझी जायना झाली. असं वाटायला लागलं तिचं मुखाच घ्यावा जाऊन पाठदिश आहे ना. मला दम निघाला, मीच जातो तिच्याकडे.
चल बाई, आज एक तर उशीर झाला, भांडे काय जास्त नाहीये, दोन तीनच घेते खळबाळून आणि लवकर जायचं आज. मानवऱ्याने लवकर बोलवेले, वाढदिवस आहे तर पटापटा आवरून घेते. मालकाला मस्त स्वयंपाक बनवून ठेवते, म्हणजे कसं टेन्शन नाही. चल बाई, पटापटा आवरून घेते. एक तर मालक आहे ना लय बडबड करतो, पण आज काय एवढं बोललं नाही मालक मला. मला उलट म्हण, शांता लय भारी दिसती तू आज. आता आहे ना पहिलं चहा ठेवते मालकाला, चहा बी ठेवला काय आहे ना लगेच स्वयंपाकाला लागते मग. लवकर सुट्टी घेऊन टाकी ते.
कोण आहे? हा मालक, अहो काय करीत होते?
हा ए मच्छर मच्छर ये काय इकडे मच्छर चावत चावलं असतं तुला. गेलं गेलं गेलं.
गेले का? अरे बापरे, पण मग तुम्ही अशी मिठी काय मारली?
मच्छर लय बसलं होतं इथं.
हा हा का?
हा ती म्हणलं आता पडदेशीनं असं मारलं तर तुला लागलं असतं, ती जागेवर दाबू म्हणलं, तर पडदेशीन मच्छर पण लय हुशार पाडायला लगेच.
हा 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 का? हा हा, बर बर, जाऊ दे.
हा काम चालू दे.
हा हा, बर बर,
हा मी येतो. हा हा घे काम तू करून.
हा हा. चल बाई, आता आहे ना भांड्याचं काय नाही, भांडे थोडे होते, भांडे झाल्या. बापरे मालक, हा
हा हे मच्छर मच्छर हा, काय तू तू साडी भिजेपर्यंत कशी काय काम करते?
प- परत मच्छर आले होते का?
हा मग लय मच्छर ना.
हा
ती काय तिकडे पळाले डब्याच्या मागे.
हा का?
हा हा
अरे बापरे, ते डासांचं काहीतरी आणून ठेवा बाई मालक तुम्ही.
ते मच्छर कोयलाच घेऊन येतो, म्हणजे तुला मच्छर चावणार नाही.
हा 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 बरोबर.
कसं आहे, मच्छर चावला ना तर ताप येतो, डेंगू होतो, मलेरिया होतो.
हा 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 बरोबर.
तापापासून लय बेकार आहे ना, जरा ज जपून घेत जा.
हा
हा जपून हे असं.
हा हा बर बर, आता तुम्हाला पोहे बनविते.
हा पोहे पोहे बनव, पण जरा एक काम कर, तू इकडे ये बरं, तुझ्या बरोबर जरा महत्वाचं बोलायचंय मला.
हा हा, महत्वाचं काय हो मालक?
हा तू ये बेडरूम मध्ये ये, बोलू आपण.
अहो मला काम घेऊ दे ना आवरून.
काम काय काम आयुष्याला पुजलेलीच आहेत, महत्वाचं बोलायचंय, तुझा फायदा आहे.
हा माझा फायदा?
हा मग
बया, असं फायदा म्हणजे काही डबुल सापडायचं काय मला?
हा तू तसंच काहीतरी समज. तू ये इकडे ये, ये लवकर.
हा का? बरं बरं. बया, काम तर लय पडलं हो मालक.
हाय काम राहू दे, ये ये शांता, ये इकडे ये.
हा अहो मालक, असं काय बोलायचंय तुम्हाला आज माझ्याशी महत्वाचं?
हा तू बस बस ना.
हा बसू का?
हा बस.
अहो सांगा ना, इथं उभं राहूनच.
नाही नाही बस ना तू शांते, बस बस.
हा हा बसते. या काय मालक?
तिथं कुठं बसली तू?
मग कुठं बसू?
ये इकडं वर बस.
नका बाई मालक, मी खालीच बरी.
हा अगं शांते ये वरती ये.
हा नाही हो, तुम्ही एवढे मोठे मालक आहे आणि तुमच्या बेडवर बसणं मला ते योग्य वाटतं का?
हा अगं कसला मालक काय हे बघ, माणूस आहे शेवटी आपण, माणसाने माणसासारखं राहिलं पाहिजे. तू वर ये बरं पहिले, मग मी बोलू का नको तुझ्या बरं?
नका नका मालक. बोला ना, मी इथून ऐकते ना मालक, तुम्ही सांगा.
मग इथं वर बस ना. नाही नाही तू वर. हे बघ शांती, तुला महत्वाचं काय बोलायचं माहितीये का?
हा हा
तुला आहे ना पैशाविषयी बोलायचं आहे मला.
हा का?
हा पैशाविषयी.
पैशाविषयी का? तुमच्या मला माझा तो तीन महिन्याचा पगार बाकी आहे ना मालक.
हा आहे ना, मग तो तुला द्यायचा आहे ना पगार.
हा हा, रात्रीच मानावऱ्याने हिशोब काढला ना.
रात्री हिशोब काढला का नवऱ्यानं?
हा.
तू वर ये ना, पैसे द्यायचे आहेत ना तुला.
हा.
हा, ये वर बस.
अहो मालक ते चांगलं वाटत नाही ना.
अगं नाही काय शांते, बरं शांते, अं, बरं एक काम कर, थोडं पाय दाब बरं माझं.
हा. हा. पाय दाबू का?
हा दाब.
हा हा.
हा.
ते मालक तुमचे पाय दाबायला आता काय, हा म्हणजे मी दाबते नेहमी.
काय झालं? हा दाब बरं पाय.
हो हो.
हा हा हा, किती बरं वाटलं शांते.
हा, म्हणजे तुम्ही पाय दाबायला बोलावलं का मालक?
हा नाही, पाय दाबायला म्हणजे काय, पाय लय दुखायला लागला आज माझा.
हा का?
हा ना.
काय झालं का पायाला?
नाही काय झालं नाही पायाला, अं, पण कसं काय अचानक दुखायला लागलं मला काय कळलं ना.
हा. हा मालक तुम्ही कुठं तरी पडले बिडले असाल.
नाही नाही कुठं नाही पडलं.
हा.
अं, शांते, तू आज लयच भारी दिसती पण बरं का.
हा. हा मालक काय सारखी स्तुती करू राहिले, मगाशीच आल्या आल्या सारखं म्हणते भारी दिसती भारी दिसती. नेमकं चाललं काय तुमचं मालक?
नाही, असं वाटायला लागलं हे माझीच नजर लागते का काय तुला?
हा. हे, नाही नाही मला कोणाची नजरच लागत नाही मालक.
हा. हा का? एक काम कर, एवढा हात दाब ना, हात दुखतोय.
हा. हा.
आ, बरं वाटलं शांते.
हा.
हा हा, असं वाटायला लागलं मरून तुझ्या पोटी यावं.
हं.
तू चांग चांगले हात पाय दाबते.
हा. मरून पोटी हो.
हा
बया मालक तुम्ही मला ते काय हो, एवढं देवाने आयुष्य दिलंय तुम्हाला, जगा ना अजून.
हा, आता काय जगताय.
पण मी काय म्हणते मालक, अ, ते काय महत्वाचं होतं ते सांगा ना बाई.
आ आ?
एक तर मला ना लय काम पडलं आज, मला लवकर सुट्टी द्या बरं का मालक, अ, कारण माझा वाढदिवस आहे ना.
सुट सुट्टी हा नाही, तुला सुट्टी देईन मी लवकर.
हा.
तू वर बस, ये इकडे बस. तू ही खांदा दाब ना इकडे वर बसून खांदा दाब एवढा.
आता तुमचा ना बाई खांदा दाबू का?
हा दाब दाब, ये वरती.
बरं बरं. तुमचा ना मालक अ, लईच आग्रह राहतो बाई.
हा आ, कसा आहे शांते? हा अगं तू चांगली सेवा करते ग.
हा हा.
हा आ काय किती बरं वाटतंय. I I I I I I I.
बास का मालक?
बस बस झालं, बस झालं. तुझा हात दुखत आहे ना, हात दुखत असेल तुझा पण.
अ, ब- नाही नाही, हात काला दुखल आता, मालकाची सेवा करणं गड्याचं कामच राहतं ना.
हा
आता मी किती जरी झालं तरी मी तुमच्या घरची मोल करीनच आहे कामवाली, आणि तुम्ही मालकच आहे.
नाही कामवाले आहे तू, कामवाले आहे. मी तुला कधी कामवाली समजली का?
हा तुम्ही मला नाही समजले कधी, अ, पण शेवटी कसं आहे, मालकानी मालकाच्या पायरीने राहिलं पाहिजे आणि कामवालीनी कामवालीच्या पायरीने राहिलं पाहिजे.
हा मग तसं नसतं. हे बघ, माणसाने माणसाचाच विचार केला पाहिजे.
हं.
आता मला सांग, एक तर तुझा नवरा ते बिचार कंपनीत कामाला जातो, जड काम करतो, महिनाभर बिचारा जड कामाला हाताला लागून घे, कुठं पायाला लागून घे.
हा. हा. हा बरोबर. हा. आता मागच्या महिन्यामध्ये अं, तुम्हाला सांगते एवढा मोठा पाय चिरला होता त्यांचा, आताशी कुठं बरं वाटलं.
हा मग मला सांग, आणि ते पाय चिरला तर चिरला, त्या पाच सहा दिवस घरी बसला, त्याचे खाडे लागले, त्याच्यात त्याला पगार सात हजार रुपये.
हं. हा. हा.
काय ग पाच साडेपाच हजार रुपये तुमच्या हातात पडते.
काहीच परवडत नाही हो मालक, पण आता मग मला काम का करावं लागतं त्याच्याचमुळं ना, कारण एकट्याच्या पगारात तेवढं भागत नाही ना.
हा, कसं घर चालत असेल?
त्याच्यात पोरं आमचे तीन पोरांचं शिक्षण, खाणं धुणं, कपडा लत्ता, दवा, डॉक्टर, सगळा खर्च राहतो ना मालक.
हा हा, लय मोठा खर्च आहे.
मग
आम्हाला तर एवढा खर्च नाही तेवढा खर्च तुम्हाला आहे.
हा, आज संसार करणं म्हणजे एवढं सोपं राहतं का?
नाही ना, सुखाचा आहे का तवा?
हा मग हातावरच्या माणसाचं लय कठीण राहतं मालक.
हा,
आ, तुमच्यासारख्याला काय वाटत नाही, तुमचं एवढं इस्टेट प्रॉपर्टी पडेल आहे.
काय आम्हाला नुसतं ऑफिसला जायचं, पेन फिरवायचंय आणि नोटा घेऊन यायचंय आम्हाला, हाय का नाही?
हा हा, तुम्हाला ठेवायला जागा नाही पैसे.
हा, मग पैसा भरपूर आहे.
हा हा,
हा, पण कसं आहे त्या पैशाचा आम्हालाच काय उपयोग होत नाही.
का बरं?
हा, काय एकतर बायको पळून गेली दोन वर्ष झालं, तुला तर माहितीच आहे चांगलं.
हा हा हा, ते मला माहीतच आहे.
हा, आणि परत आता
आणि तुमची बायको का म्हणून पळाली हो मालक? म्हणजे मी काय तुम्हाला एवढ्या दिवस विचारलं नाही बाई, अं, पण आता तुम्हीच विषय काढला म्हणून मी स- विचारू राहिले. अं, काही तुमचं भांडणं होत होते का रात्री बित्रीचे?
नाही ना, भांडणं नाही. हे बघ शांत,
दिवसात मला काही भांडण नाही वाटलं कधी कुठं.
नाही रात्रीची पण भांडणं नाही व्हायची शांत.
हा
आता भांडणं म्हणजे काय, किरकोळ भांडणं आहेत बघ.
हा का?
हा, दिवसभर कशी चांगली राहायची.
हा
आता शेवटी नवरा बायको आहे आपण, हाय का नाही?
हा मग
मला असा मुडा आला, टेकवलं नाही की लगेच बोंबलायची.
हा हा, टेकवलं
आता तुला तर कळायला पाहिजे नवरा बायकोचं म्हणल्यावर.
म्हणजे काय टेकवायचे तुम्ही?
तुला काही एवढं कळलं ना का? तू काय दूध पितेस का?
हा
लगेच बोंबलायची मग.
हा का?
हा,
अरे बापरे, म्हणजे त्याच्यावरून मालकीन पळून गेली का?
त्याच्यावरनं मग आहे ना तिची माझी सारखीच भांडणं व्हायची.
हा हा
एक दिवस रात्री आहे ना इतकं डोकं फिरलं, बायको कशाला आहे मग.
हा हा, बरोबर आहे ना.
हा, अशी तिला टिचावली ना, अशी टिचावली, दुसऱ्या दिवशी आहे ना सकाळी ती पिशवी भरूनच गेली.
हा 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 ना.
हा, परत काय ती अजून आलीच नाही.
अरे देवा, अ, तुम्ही असं नव्हतं करायला लागत मालक. अ, कसं आहे, बाय माणूस अ, बिचारी थकत र- थकेल राहती, आणि तुम्ही म्हणते अशी टिचावली अशी टिचावली, म्हणजे आता एवढं मारल्यावर कोणची बाई थांबलो?
आता हे मला सांग, तू तरी लय कष्ट करते, तू दिवसभर इथं काम करते, तरी सुद्धा ना नव नवऱ्या पैसे तू संध्याकाळी जाते जाते ना, मग नवऱ्याची इच्छा तू कधी अपुरी ठेवती का?
हा हा अ, बरोबर. हा नाही,
हा, मग तिला काय आहे तर घरात खायचं प्यायचं, पलंगावर उठायचं नाही, तरी सुद्धा एवढा त्रास होतो.
अ, मानावरा लय जीव लावतो मला.
हा, लावतो का नाही जीव तुला? मग मी पण लावला होता ना तिला जीव, पण जरा करायचं म्हणलं की तिला ते नकोच वाटायचं.
नाही. हा हा, असं असं.
हा, म्हणून ते गेले मग.
हम्म. बरं जाऊ द्या, तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण तुम्ही मला ते भांडे घासता घासता इकडं कायला बोलावलं हो मालक?
हा, तीच महत्वाचं बोलावलं तुला.
हा हा हा.
कसं आहे की बाबा आपल्याला आता तू पाच सात आठ हजार रुपयात घर घर चालवते, तुला असं दहा पंधरा हजार रुपये भेटलं तर घर कसं तू चांगलं चालवशील, हाय ना?
हम्म. हम्म. हा.
मग ते माझ्या डोक्यात आलं होतं.
हम्म.
हा, असं की आता बोलू का तुला?
हा, बोला ना मालक, असं मोकळं असं गुतत गुतत कायला बोला त्या?
नाही, गुतत नाही बोला शांता बरं का.
हा
हा, एवढ्या दिवस बोलायची हिंमत नाही झाली, हा, आज बोलूनच टाकतो.
हा हा बोला ना.
हा हा. कसं आहे, तू आहे ना मला ते प्रेम दे नवरा बायकोंच.
हं. हा. कोण मी?
हा.
आ, मला काय बोलू राहिले तुम्ही?
तू आता खरं आहे ते बोलतोय. तुला पाहिजे तर वीस हजार रुपये महिना पगार देतो मी. असे तू अजून अधून मधून पैसे माग, तुला देत राहील. पैशाचं काय कमी आहे मला सांग.
हा का?
कसं आहे शांत, हे बघ, माणसाला आहे ना प्रपंचाला चार रुपयाची गरज राहते, आहे का नाही?
हा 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 बरोबर. हम्म.
हा, आणि जेवढे तुला पैसे भेटतील तू चांगले राहशील. हा, कसं आहे, तू कधी मला पैसे माग, निम्म्या रात्रीचं माग, मालक मला दहा हजार रुपयाची गरज आहे, हा, बाबा वीस हजार पाहिजेत, पन्नास हजार पाहिजेत, तरी तुला मी द्यायला तयार आहे.
हम्म. हा. हा. हा का?
हा, आणि तसं म्हणाय गेलं तर आज तुझा आज वाढदिवस आहे ना?
हा हा हा
हा, तुला वाढदिवसासाठी आहे ना, या बघ, धर हे वीस हजार रुपये घे, हे घे वीस हजार.
हा. अरे बापरे, वीस हजार?
हा,
अं, नका बाई मालक.
अगं घे तू माझा ऐक, हे हातात पैसे घे.
आता एवढे पैसे तुमचे कधी फेडू मी?
अगं फेडायचे नाही, काय गरज आहे फेडायची?
हा हा मग.
हा, ह्याच्यात तू मस्तपैकी तुला साडी बिडी काय पोरांना कपडे काय घ्यायचे असेल तरी घे.
हा हा.
कमी पडले तर मला फोन कर, तिथं फोन पेला मारून दुकानदाराला पैसे आपण.
हा का?
हा,
अहो पण मग एवढे पैसे तुम्ही मला पगार सोडून कधी असे पैसे नाही दिले ना, आज एवढे वीस हजार का म्हणून देऊ राहिले?
आज आहे ना, आज शांत मला आहे ना अं, तसं मूडच आला ग.
हा हा. मोड काचा?
हा हा, तुझ्या बाबतीत.
माझ्या बाबतीत म्हणजे काय?
हा, मला आहे ना तुझ्यावर प्रेम करायचं.
अहो मालक नका बाई, ते मानावऱ्याला माहीत झालं तर.
कसं माहिती होईल? तू रोज कामाला तर इथं येते.
म्हणजे तुम्ही त्याच्यामुळे दिले का मला हे पैसे?
आ, त्याच्यामुळे नाही, आणि तुला पाहिजे तेवढं द्यायला तयार आहे ना. तू लाख रुपये म्हणली तरी मी तुला देईन.
हा का?
हा, एक लाख.
एक लाख? बापरे, एवढे एक लाख रुपये तुम्ही कधी पाहिले नाही हो मालक.
आणि मग उलट तसं म्हणायला गेलं तर तुझ्या नवऱ्याला पण कामावर जायची गरज नाही, तू सुखात राहशील.
हा हा ते आहे म्हणायला.
तू म्हणशील तेवढे तुला महिन्याला पगार देईन मी.
हा का?
हा, फक्त आपलं तेवढं.
अं, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे अं, का तुम्ही जेवढं मागितले तेवढे पैसे द्याल, फक्त बा तुम्हाला बायकोचं प्रेम नाही भेटत तेवढं द्या दे बा असं.
हा. हम्म. हा ना, तेवढाच मोठा प्रॉब्लेम आहे, बाकी काय नाही.
हा.
बाकी भरपूर आहे आपल्याकडे.
हा, तुमच्या आहेच आहे सगळं, मला तर माहितीच आहे.
हा मग.
अहो पण मालक ते कसं आहे सांगू का, अं, ते चांगलं वाटतं का हो?
हा.
अं, त- असं म्हणजे ते मला नाही शोभत असं करायला.
हा ग शांते, ही गोष्ट तुला आणि मलाच माहिती आहे.
हा.
मी काय कुणाला सांगायला जाणार आहे का?
हा. नाही.
हा, तू कुणाला सांगणार आहेस का?
नाही.
हा मग तू रोज सकाळी कामावर येशील आहे का नाही?
हा. हं.
काय फक्त दोन तीन दिवसात नाही मला आठवण आली की आपलं तयार व्हायचं.
हा.
हा.
हा, ते बरोबर आहे तुमचं.
मग
आणि तुमच्या बायकोला माहीत झालं तर?
हा ते कशाची येते आता परत, आणि माहिती झालं तर झालं, तिला काय सोडचिठ्ठीच दिली आपण कोर्टातनं, नोटीस पाठवतोच आहे तिला.
म्हणजे तुमची फारकत झाली का?
हा पण आता झालं जमाय, ती तिसरं फारकत उद्या जाणार आहे, ती पा नोटीस पोचली की फारकत झाली.
हा. हा का?
हा.
हा.
मग तुला राजाच्या राणीगत सांभाळीन मी, फुलामध्ये सांभाळीन, उलट तूच ह्या घराची मालकीण होशील नंतर.
हा का? हा का?
मग
मालकीन कशी काय होईल मी?
मग आता तू माझ्या बरोबर प्रेम करते म्हणलं मग तुला सोडेल का मी इथनं?
हा हा.
हा मग उद्या समज माझं काय जर बरं वाईट झालं तर हे सगळं तुझंच.
म्हणजे तुम्ही काय मा नाव करून देणार आहे का सगळं?
आ- मग तू जर मला चांगली माझ्या बरोबर राहिलीस ना तर हे सगळं तुझ्या नावा करून देईन मी.
हा. अरे बापरे, काय सांगू राहिले मला?
हा मग
हा, म्हणजे हा बंगला नाव करून देशाल का माझ्या?
बंगला नावावर तुझ्या, आणि त्या दोन गाड्या आहेत त्या पण तुझ्या नावावर करून देईन.
हा का?
हा पाहिजे तर तुला आहे ना दोन दिवसात एक गाडी नाव घेऊन देतो.
कोणची गाडी?
तुला पाहिजे ती गाडी घेऊन देतो.
हा का?
हा चार चाकी पाहिजे का दोन चाकी पाहिजे मला सांग फक्त.
हा का?
हा मग.
बापरे. आता कसं आहे माहिती आहे का मालक, माझा तर दुबळा परपंच आहेच आहे, तुम्हाला माहीतच आहे.
हा हा
खरंच माझ्या नवऱ्याच्या तेवढ्या पगारामध्ये भागत नाही आणि मला किती दहा हजार रुपये पगार द्यायचा तुम्ही नाही का?
हा.
अं, ते आता तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, तुम्ही मला राजाच्या राणीवाणी ठेवशाल, अं, पण ते मला थोडंसं खटकतं वय असं नाही का?
काय खटकत मग एवढं जगामध्ये कोणाचं पण काय पण घडतंय. हा
हा, पण माझ्या नवऱ्याला कळालं तर?
त्याला कसं कळत? तू सांगणार आहेस का जाऊन?
नाही, मी नाही सांगणार, पण कसं आहे, कोणी जर आपलं समजा पाहिलं असं, म्हणजे तुम्ही लफडच करायचं म्हणताय ना तुमच्यासोबत, आणि ते जर कोणाला कळालं मग?
हा कुणाला कळणार आहे त्याचं ना, तू टेन्शन घेऊ नको, ती सगळी जबाबदारी मी घेतो.
हा का?
हा
तुम्ही जबाबदारी घ्याल का सगळी?
सगळी जबाबदारी मी घेतो.
कोणी काय म्हणायला लागलं तर त्याला मग तुम्ही भांडशाल ना?
मग तू कशाला भीती, एका फोनवर आपण त्यांचा कार्यक्रम करू मग.
हा का?
हा पण तू फक्त आहे ना तेवढं प्रेम दे मला.
हं. हा का?
हा
बरं बरं. अं, आता तुमचा लयच आग्रह चाललाय. अं, आता एवढे तुम्ही वीस हजार रुपये दिले मला म्हणल्यावर मग मला आता तुम्हाला प्रेम द्यावाच लागेल.
पैसा म्हणून नाही, तू मनानं मला प्रेम दे फक्त.
हा. बरं बरं.
हा उरकून घेऊ.
हा. लगेच का?
हा मग चांगल्या कामाला वेळ नाही लावायचा.
हा हा.
हा, सुरुवातच करून टाकायची मग.
हं, हं.
ये माग. आता हसण्यात कशाला वेळ घालवतेस, ये ना माझ्या मिठीत ये. हा शांत, लय भारी वाटतं ग मिठीत आलेस तर समाधान वाटायला लागलं मला.
हा.
हा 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 शांते, लय भारी वाटतंय.
हा. हं, हं.
हा लय बरं वाटायला लागलं शांते.
हं, हं.
काय I I I I तुझी मस्त कोरी पुरी पाठ आहे ग.
हं, हं.
हा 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 ये शांते, ये खाली मिठीत ये माझ्या. हा काय शांते, मस्त माझ्या मारतो.
हं. हं,
दोन वर्षाची कसर आहे ना काढूनच घेतो आता.
हं. हं, बरं.
हा आणि शांते, एकच नंबर बरं का.
हं.
दोन वर्षानंतर हे सुख भेटलं मला, असं वाटायला लागलं मी स्वर्गात आलोय.
हं.
हा अशी जर मला बायको भेटली असते ना तर रात ना दिवस तिला सोडली नसती मी.
हं.
हा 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 हा
मालक बस ना आता, सोडा ना.
थांब ना ग,
अहो सोडा आता नका.
अग थोडा थोडं थांब फक्त.
नाही हो मालक, काय ग.
हा
हा बस आता सोडा मालक, बस बस बस.
अगं ये या सुखासाठी तर तरसलो.
हा.
हा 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 I I I I हा
बापरे मालक, किती घाम आला तुम्हाला.
हा मग घाम म्हणजे तूच घाम काढलास माझा आज.
हं? बापरे.
हा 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 बरं वाटलं. डोक्यात पण घाम आला.
हं. डोक्यातूनही घाम निघला का?
हा मग डोक्यातूनच काय सगळीकडूनच घाम निघाला.
हा. सगळीकडून म्हणजे?
हा आता काय म्हणजे विचारते काय, अख्ख्या अंगातनं घाम निघाला म्हणजे.
हा का?
हा
बापरे. अं, आता तुम्हाला छान वाटलं का?
मस्त वाटलं शांते.
हं, हं. हे वीस हजार ठेवते ना.
हा ठेव तू पैसे ठेव, तुला अजून पाहिजे असेल तरी देतो मी.
हा. हा बरं.
हा पोरांना कपडे बिपडे घे तू.
हा.
हा बरं का शांते, पण तू आहे ना आज मला लय खुश केलंस, माझ्या मनाची इच्छाच पूर्ण केलीस तू आज.
हा. हं, हं, हं. हा.
हा अशीच आहे ना कायमस्वरूपी माझ्यासोबत राहा बरं का.
हं, हं.
हा जेव्हा मला इच्छा होईल तेव्हा फक्त मला नाराज करू नकोस.
हा.
तुला पण मी आयुष्यात कधी नाराज करणार नाही.
बरं बरं बरं, चालेल चालेल मालक.
हा बरं का शांते, करून करून तर आहे ना लय थकलो आणि भूक पण अशी लागली ना, काय सांगू तुला.
हा. हा. हा का? हा. हं.
पण मस्तपैकी स्वयंपाक बनव.
हा.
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 आणि आहे ना, आपण दोघं एका ताटात जीव आज.
हं. हा का?
हा.
अं, नका बाई, तुमच्यासोबत कशी काय जेवू?
अगं तू कशाला लाजतीस?
हं.
आता एवढं सगळं पाहिलं, सगळं केलं आणि आता लाजून काय फायदा आहे का?
हं.
मग एका ताटात जेवायला काय हरकत आहे?
हा, ते बरोबर आहे तुमचं.
आणि मग मस्तपैकी काहीतरी बनव आपल्याला झणझणीत.
हा का?
हा.
हं, बरं बरं, ते अं, बोंबील हाय करू का?
बरं बरं, बनव बनव मस्तपैकी बोंबील सुक्क बनव.
हा, तुम्हाला आवडत आहे ना कांदा घालून?
हा, आवडतात आवडतात, दोघं खाऊ, दोघांसाठी चांगलं बनव पण.
हा, चालेल चालेल.
हा.
हा.
तुझा स्वयंपाक झाला ना मला आवाज दे, तोपर्यंत मी जरासं अंग टाकतो.
हा. हा का?
हा, आज बऱ्याच दिवसानंतर मस्त वाटलं जरा, अंग पण मोकळं होईल म्हणजे थोडं.
बरं बरं. हं, हं. हा.
मी तर मोकळा झालो पण अंग पण मोकळं होईल.
हं. बरं, असं करा मालक, तुम्ही ना आता पडा, मी मस्त तुम्हाला बोंबलाची भाजी बनविते, बाजरीच्या भाकरी करू का?
हा. हा. हा, कर कर, तुला जी आवडेल ती कर.
हा, आणि स्वयंपाक झाला का लगेच गरम गरम तुम्हाला जेवायला बोलविते.
दोघं पण जीव आपण, दोघांना एका ताटात वाढून घे, लगेच टेबलवर जीव आपण.
मग आपण
लगेच आहे ना मी घास घालतो असं.
हा का?
हा.
म्हणजे तुम्ही घास बी घालणार आहे का मला?
मग मग काय तुला काय सोडणार आहे मी आता? हा.
बरं बरं, चालेल चालेल. हा, आता घेऊ का करून मग स्वयंपाक मी?
हा. हा, घे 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 करून घे.
हा. हा.
आता मी पण मस्तपैकी आहे ना थोडा आराम करतो.
हं.
हा.
हा, करा करा.
हा.
हा, तुम्हाला काही पाणी बिणी देऊ का मालक?
आता काय नको, आता पाणी कशाला देते, सगळं दिलंच आता चांगलं, पाण्याची काय गरज आहे का?
हा, नको का? हा. बरं बरं, चालेल चालेल.
हा. आयला काय ते धन दौलत इस्टेटीला काय करायचं, सगळं सुख तर आहे ना याच्यातच असतं. किती पैसा कमवा, काय करा, काय फायदा आहे त्याचा. लग्न केलं ना खरंच सुख त्याच्यात. हायला माझं नुसतं लग्न झालं आणि ते बायको तर मला हरामखोरच भेटली. पण जाऊ दे, कशी पण असू दे बिचारी शांती, तिने मला प्रेम दिलं, काय सुख दिलं बाबा. असं सुख मला माझ्या आयुष्यात कधी भेटलं नाही. वा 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 वा. आता थोडा आराम करतो स्वयंपाक होईपर्यंत.